सातेवाडीकरांचं महाराष्ट्राचं एक टॉपचं मैदान, जुनी परंपरा असलेलं महाराष्ट्र केसरी मैदान सातेवाडी चोवीस ऑक्टोबर रोजी हे मैदान होते आणि नक्कीच त्या मैदानामध्ये वीस पैरे जे आहेत ते आपण एक निवडलेले आहेत. बघूया कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळू शकतील, प्रश्नचिन्ह आहे. एक नंबरचा पैरा आहे सगळ्यांचा लाडका बकासूर कोणासोबत पळेल? नक्कीच बकासूरचा पैरा आपण आपल्या चॅनेलवरती दुसरा एक नवीन चॅनेल काढलेला आहे, त्याच्यावरती बघा जाऊन के फॉर किरण या चॅनेलवरती आपण बकासूरचा पैरा चोवीस तारखेचा सांगितलेला आहे. दोन नंबरचा पैरा कोण आहे? दोन नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये पुसेगावची एक नंबरची जोडी असलेली, मागच्या वर्षीच्या त्याच्या मागच्या वर्षी ही जोडी पळाली होती. नक्कीच संबंध महाराष्ट्रात ही दोन्ही बैल चर्चेमध्ये असणारी असा हा हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा आणि त्या राजासोबत महान भारत केसरी हेमंत फुलोरे साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा सगळ्यांचा लाडका पब्लिकचं ओरिजिनल भिताड सातशे बावीस हरण्या आणि घरणिकीकरांचा राजा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल सातेवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरीच्या चोवीस तारखेच्या मैदानामध्ये. तीन नंबरचा पैरा कोण असेल? ची तीन नंबरचा पैरा कारोंडेकरांचा चिक्या आणि नक्कीच त्याच्या सोबत पळताना दिसेल मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन. आणि नक्कीच अर्जुन सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मोठ्या मैदानामध्ये तो गुलालामध्ये असतोच, पैरा कुणी असू दे त्या बैलाचा, आणि नक्कीच आतनं बाहेरनं पळण्याची क्षमता धमक त्या बैलामध्ये आहे आणि नक्कीच तो छत्रपती संभाजीनगरचा एक टॉपचा बैल आहे. नक्कीच चिक्या आणि अर्जुन हे असतील चोवीस तारखेच्या मैदानातील एक टॉपचा पैरा. चार नंबरचा पैरा कोण असेल? चार नंबरचा एक टॉपचा पैरा आहे नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला सगळ्यांचा लाडका कंदूरचा राजा. आता तो मध्यंतरी थोडंसं आता परवा दिवशी की काल त्याला थोडीशी जखम लागली, परंतु बरा आहे तो, व्यवस्थित आहे, काही नाही प्रॉब्लेम, परंतु तो आता आरामावरती आहे कंदूरचा राजा आणि तो आपल्याला दिसणार आहे आता चोवीस तारखेला डायरेक्ट महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला. पाच नंबरचा पैरा सातेवाडीकरच्या मैदानामधील अमित भारे यांचा चिमण्या, हा चिमण्या आपल्याला दिसणार आहे त्यांचाच घरचा वादळ, एक नवीनच त्यांनी बैल खरेदी केलाय आणि नक्कीच काय पळतोय, काय पळते ही जोडी, दोन का तीन वेळा पळली आणि तिथं एक नंबरच केला या जोडीनं. अवघड आहे या जोडीला हरवणं बरं का, कारण की कसं होतंय चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय पळतोय, त्याचा पळ काय, आणि वादळ सुद्धा त्याला चांगली साथ देते आणि नक्कीच वादळच त्याला पूर्ण झाले, वादळच पळते त्याच्यापेक्षा जास्त. नक्कीच बघू चिमण्या आणि वादळची जोडी खूप छान जोडी आहे आणि नक्कीच यांना दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा.
सहा नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा एक टॉपचा बैल, त्यांच्या दावणीचा राजा, आपला माझा सुद्धा लाडका राजा, असा हा राजा आपल्याला पळताना दिसेल. पुणे जिल्ह्यामध्ये काठापूर या ठिकाणी एक मैदान झालं होतं, तिथं एक नंबरचा मानकरी मिळवला होता. तोच नाशिकचा बैल पळताना दिसेल आपल्या राजासोबत. त्याचं नाव मला माहित नाही, तोच तोच पायरा होईल त्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. नक्की कमेंट्समध्ये सांगा नाशिकचा बैल कोणता होता तो. सात नंबरचा पैरा कोण असेल? शाकीर पठाण यांचाच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता तो बरा झालाय असा हा सम्राट, हिंद केसरी सम्राट. आता सगळे म्हणतील हिंद केसरी कसं काय, त्यानं पाच लाखाच्या हिंद केसरीच्या मैदानात एक नंबर केला होता. असा हा सम्राट आणि सम्राट सोबत संतोष तोडकर यांचा साई हा बैल पळताना दिसेल. आणि साई सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय पळते त्या बैला, त्या बैलाकडे आहे. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. आठ नंबरचा पैरा आहे किरणप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि हा रैना आपल्याला पळताना दिसेल. मिलिंद शेठ पाटील मुंबईचे यांचं पब्लिकचं बेताड आणि तिन्ही फेऱ्याच्या मैदानामध्ये गुलालाचा बेताज बादशाह भुंगा, भुंगा आणि रैना ही जोडी आपल्याला पळताना दिसेल त्या सातेवाडीकरांच्या मैदानामध्ये. नऊ नंबरचा पैरा जो आहे तो या बैलगाडामधील शॉटगन मेहरबान, हा मेहरबान आपल्याला पळताना दिसेल छत्रपती संभाजीनगरकरांचा जलवा या बैलासोबत. आणि नक्कीच ही जोडी चांगलीच पळेल, जलवा सुद्धा चांगलाच पळतो, महाराष्ट्राला माहित आहे, मेहरबानला सांगायची गरज नाही. उंची लहान कीर्तिमान असा हा शॉटगन मेहरबान. दहा नंबरचा पैरा आहे वन बी एच के फ्लॅटचा मानकरी असलेली जोडी पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे. नक्की सातेवाडीकरांच्या मैदानामध्ये ही जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसेल. म्हणजे सगळ्यांचा लाडका रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सचिन चव्हाण यांचा आणि अमित भानळे यांचा कळंबीचा शंभू, शंभू आणि रायफल ही जोडी सज्ज झाली मोठ्या मैदानामध्ये. मोठ्या मैदानाचे दोघेही मोठे वस्ताद आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना, खूप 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 शुभेच्छा. अकरा नंबरचा पैरा आहे मादळ मुठीकरांचा शिकऱ्या आणि तो साहिब्या. काय जोडी आहे, कमालीची जोडी आहे. नक्की जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवते ही जोडी आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. बारा नंबरचा पैरा आहे मानघरकरांचं हिंद केसरी वादळ आणि हे वादळ आपल्याला दिसणार आहे बापूसाहेब आंबेकर वडकी यांच्या बावीस अकरा सोन्या या बैलासोबत. सोन्या सध्या फॉर्म मध्ये आहे, कधी फॉर्म जातोय कधी येतोय, पण तो चांगला पळतोय आणि वादळ सुद्धा चांगलंच पळतं. गाडीवरती ड्रायव्हर असतील सनी ड्रायव्हर उडळी देवाची. तेरा नंबरचा पैरा आहे बावीस अकरा पिस्टन बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा लाडका आणि महाराष्ट्राचा लाडका, माझा सुद्धा लाडका पिस्टन बावीस अकरा. हा पिस्टन आपल्याला दिसेल बोपर्डीकरांच्या हिंद केसरी लाडू या बैलासोबत आणि लाडू सुद्धा चांगलाच गुलालाचा बेताज बादशाह आहे बरं का. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा पिस्टन आणि लाडूला. चौदा नंबरचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि वेगाचा शेवट सर्जा.
सर्जाचा गो जर खरा गुरु कोण असेल तर बुलढाणाचा बाब्याचा असेल. आणि नक्की या गाडीवरती पुन्हा एकदा बसू द्या, आम्हाला बघू द्या सोमाडावर तरडपकरांना काय गाडी पळवतील हे दोघेही आत्ता एक खराब फॉर्ममध्ये चालले, तर नक्की त्यांचा खराब फॉर्म जो आहे तो सोमाडावर तरडपकरच आणू शकतील आणि नक्कीच आणतील. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. पंधरा नंबरचा पैरा जो आहे तो सदाभाऊ मास्तर रेठरेकर तसेच संभा बाकाळे यांचा ठाकूर आणि हा ठाकूर आपल्याला पळताना दिसू शकेल कोकण एक्सप्रेस डॉन या बैलासोबत, महिब्यासोबत या बैलाचा फेरा काढलेला आहे आणि नक्कीच ही जोडी आपल्याला चोवीस तारखेला दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. सोळा तारखेला कोण असेल? सोळा तारखेला सोळा नंबरचा पैरा, सॉरी बरं का, सोळा नंबरचा पैरा जो आहे सातारा एक्सप्रेस हरिण म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसेल हिंद केसरी पतंग या बैलासोबत. आणि पतंग सुद्धा मोठ्या मैदानामध्ये गुलालात असतो आणि सातारा एक्सप्रेस बलमाला सांगायची गरज नाही, खूप त्याचा इतिहास मोठा आहे. सतरा नंबरचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर यांचा निनामचा सुंदर आपल्याला हिंद केसरी कोरेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला स्वराज सोबत दिसू शकेल ही जोडी. बघूया, पैरा चेंज सुद्धा होऊ शकेल. अठरा नंबरचा पैरा आहे आता सध्या गुलालाचा बेताज बादशाह असा चरेगावकरांचा स्वामी, हा स्वामी आपल्याला दिसू शकेल बावधनकरांच्या लक्षासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा. एकोणीस नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि हा सुंदर आपल्याला पळू शक दिसेल टिटवी, अमित पाटील यांच्या टिटवी या बैलासोबत. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला सुद्धा. आणि शेवटचा वीस नंबरचा पैरा आहे भोळा शंकर आणि गोविंदा. वाह, काय कमालीचा पैरा आहे. नक्की दोघे दोघे टॉपचे आहेत, टॉपचंच नियोजन झालं आहे त्यांचं. आणि नक्कीच हे सातेवाडीकरांच्या मैदानातील हे पैरे एक शो तुम्हाला सांगितलं वीस चोवीस तारखेच्या मैदानातील. नक्कीच कुणाला जर पैरे माहीत असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. आणि नक्कीच आपला दुसरा चॅनल आहे के फॉर किरण, तिथं नक्कीच सपोर्ट करा. तुमचं असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.